Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नाही, ते वातावरण लय खराब होतं, त्याच्यामुळे काय वातावरण जेवढं सेटिंग होईल असं काय वाटत नव्हतं.
प्रत्येक गोष्ट देखील.
प्रत्येक समस्यावर Rama Agrotech हे चांगलं करतंय.
काम चांगले व्यवस्थित केलं. आणि लोक म्हणायचे काळं पाणी काळे पाणी, काळ्या पाण्यात काय नाही, पण साहेब काळ्या पाण्यात एक नंबर फरक आहे.
बघताय ना कसं आहे साईज, सेटिंग, चमक, क्वालिटी, ह्याच्यावरच काम करतंय फक्त आणि फक्त Rama Agrotech, Rama Agrotech आणि Rama Agrotech. शेतकरी मित्रांनो, ही फक्त तुम्हाला फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकच्या प्रत्येक प्लॉटमध्येच बघायला मिळणार, ही दुसरं कुठं सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार नाही. म्हणूनच आम्ही म्हणतोय नाद केला पण वाया नाही गेला. जिथं विषय गंभीर आहे तिथं Rama Agrotech खंबीर आहे, हे आम्ही छातीठोकपणे सांगतो, करतो. जे बोलतो तेच करतो, जे बोलत नाही ते करत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण या बागेच्या शेतकरी बंधूंना भेटूया आणि त्यांनी रामा ॲग्रोटेकचं कोणकोणते प्रोडक्ट वापरलेले आहेत, त्यांनी Rama Agrotech शेड्यूल कसं वापरलेलं आहे हे त्यांच्याकडून आता आपण जाणून घेऊया. हीच ती बाग आणि हेच आपले शेतकरी बंधू की, आणि या शेतकरी बंधूंच्या आता आपण ओळख करून घेऊया. नमस्कार, तुम्ही तुमचं नाव आणि गाव आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत भास्कर डोके, अंकोली, मोहोळ तालुका, जिल्हा सोलापूर.
<clears throat> तर तुम्ही Rama Agrotechचं शेड्यूल या तुमच्या बागाला वापरलेलं आहे. ह्या बागेत शेड्यूल वापरत असताना तुम्ही पहिला भार म्हणजे ह्याच्या आधीची जी भार आहे ही तुमच्या तुमच्या स्वतःच्या ह्याच्यावर
स्वतः ह्याच्यात
म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही नॉर्मल म्हणजे फुगवणीसाठी असं घेऊ का नको घेऊ का नको करत वापरलेलं होतं, तर ह्यावेळेस तुम्ही कसं वापरलं?
केलेलं आहे, वापरलं होतं. आणि ह्या वर्षी
म्हणजे
शेड्यूल काय जसं देईल तसं त्या सुरुवातीपासून वापरलेलं आहे आपण
म्हणजे सुरुवातीपासून वापरलेलं, सुरुवातीपासून वापरलेलं.
म्हणजे रेस्ट पिरियडपासून तुम्ही Rama Agrotechचं शेड्यूल वापरलेलं आहे.
वापर. हां,
बरं, ते शेड्यूल वापरत असताना तुम्हाला तुमचं जी तुम्ही आधी शेड्यूल वापरत होता त्या शेड्यूलमध्ये तुम्हाला काय अडचणी येत होत्या आणि आता Rama Agrotech schedule वापरल्यानंतर ज्या काय अडचणी आल्या त्या कव्हर झाल्या, त्या काय झाल्या हे आता म्हणजे तुम्ही सांगा की पार्श्वभूमी सांगा
नाही नाही,
म्हणजे तुम्ही सुरुवात करताना जे तुम्हाला असं हे होत होतं, म्हणजे भीती वाटत होती, एक मनात भीती होती प्रत्येक टप्प्यावर, कारण वातावरण काय होतं.
त्याची.
आपण ह्या बागाची पानगळ कधी केलेली?
23 ऑक्टोबर
म्हणजे ऑक्टोबर महिन्यातली पानगळ आहे.
पानगळ. हां,
ऑक्टोबरपासून आपण ह्याला जी सुरुवात केली तिथपर्यंतचा प्रवास, म्हणजे तुम्हाला जसं जसं वातावरणात काय अडचणी आल्या, म्हणजे काय भीती होती का नाही होती नाही, हे काय वाटत म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट देखील.
बरोबर आहे. नाही, ते वातावरण लय खराब होतं, त्याच्यामुळे काय वातावरण जेवढं सेटिंग होईल असं काय वाटत नव्हतं. प्रत्येक वेळेस गळ व्हायची, मग कळी निघायची, असं सारखं चालूच होतं.
किती वेळा कळी निघली, किती वेळा झालं नर, त्यात किती वेळा निघलं?
साधारण आपली एक 5 वेळा कळी निघाली, भरपूर नर निघाले, तरी पण मादी काढायचा प्रयत्न आपण भरपूर केला.
पण ज्या टायमाला नर निघत होत त्या टायमाला तुमची मानसिकता काय होती, मनस्थिती काय होती?
नाही, मनस्थिती पाहतं काय ड्रॉपिंग सारखं होईल वाटायचं, पण काय नाही तर
सेट होते का नाही का होत नाही ते?
सेट होते का नाही? हां,
सेट होते का ना असं वाटायचं. पण ड्रामा ॲग्रोटेकचं औषध असल्यामुळं काय सेटिंग भरपूर व्यवस्थित झाली.
बरं बरं. म्हणजे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची मनात भीती नाही.
नाही,
म्हणजे आपल्या बागाला नरकळी निघाली, मादी कळेल का नाही, कळी निघाल का नाही ह्याची भीती नव्हती.
काय नव्हतं,
मादी कळी निघाली, आपली ड्रॉपिंग होते, सेटिंग होईल का नाही ह्याची भीती नव्हती.
नव्हती.
म्हणजे आणि ह्याच्या आधी जी तुम्ही तुमचं शेड्यूल वापरत होता किंवा रासायनिक शेड्यूल वापरत होता त्या टायमाला तुम्हाला अशा अडचणी येत होत्या, भरपूर अडचणी येत होत्या.
भरपूर अडचणी होत्या.
त्या अडचणीत जसं तुमची एक मानसिकता किंवा तुम्ही खचून जात होता, आता मी हे केलंय, माझी मादीकडे ड्रॉपिंग झाली, माझी सेटिंग होत नाही, म्हणजे ही एक तुमच्या मनात भीती होती.
नाही,
ती भीती रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलं तुमच्या मनातनं निघून गेली.
निघून गेले. हां,
तर रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरल्यानंतर तुम्हाला काय काय बदल झाला? म्हणजे तुमच्या शेड्यूलमध्ये आणि रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलमध्ये तुम्हाला ज्या अडचणी आल्या होत्या त्याच्यावर तुम्ही कशी कशी मात करत गेली, एकदा आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
नाही भरपूर साहेब, ही झाडं काही व्यवस्थित थांबत नव्हती, ड्रॉपिंग भरपूर व्हायचं, म्हणजे अनेक समस्या त्याच्या होत्या होत्या.
म्हणजे प्रत्येक समस्या होत्या त्याच्यावर, प्रत्येक समस्यावर रामा ॲग्रोटेक हे चांगलं करतंय नक्की.
हां, काम चांगले व्यवस्थित केले.
आता तुम्हाला काय वाटतंय?
नाही आता काय नाही साहेब, चांगले व्यवस्थित भारी वाटते, म्हणजे फळ चांगलं सेटिंग झाले, काय अडचण नाही.
बरं, साधारण तुमच्या या झाडावर साधारणतः सेटिंग किती आहे मोजलं तर, आता आपण बघितलं तर
साधारण मोजलं तर बी साधारण 80, 90, 100 काय काय झाडाला हिशोबात आहे.
म्हणजे हिशोबात आहे. मग ज्यावेळेस तुम्ही तुमचं स्वतः शेड्यूल वापरून तुम्ही हे करत होता, बाग सक्सेस करत होता, त्या टायमाला सेटिंग किती प्रमाणात होत होतं?
सेटिंग काय कुठं 40 व्हायचं, कुठं 30 व्हायचं, कुठं 20 व्हायचं, कुठं 50 व्हायचं.
50 व्हायचं. बरं, आज जी तुम्ही 70, 80, 90 तुमच्या बागावर जी सेटिंग सांगताय ती सेटिंग फक्त 1-2 झाडावर आहे का ह्या सगळ्या झाडावर आहे?
हां, नाही सर्व झाडावर आहे, सर्व समान झाडावर आहे.
सगळ्या झाडावर आहे, सगळ्या समान झाडावर आहे. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की कशा प्रकारे या ठिकाणी सेटिंग झालेलं आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण. आपण जर एका झाड जरी मोजलं तर आता सरासरी आपण जर काढली तर 80-90 फळं ही आपल्या बागेवर सेटिंग झालेली आहे ती.
आहे,
बरं, ही प्रत्येक झाडावर आहे ती.
प्रत्येक झाडावर आहे.
हा, साधारण शेतकरी मित्रांनो, आता आपली ही 3 महिन्याची बाग आहे, त्या हिशोबानं आपण जर बघितलं तर आता 70-80 ग्रॅम पर्यंत आपल्या फळाची साईज झालेली आहे,
साईज
100च्या आसपास गेले.
100च्या आसपास झालेली आहे. अजून इथून पुढं हा फुगवणीचा टप्पा आपला सुरू झालेला आहे.
चालू झालं.
तर <clears throat> शेतकरी मित्रांनो, अतिशय खराब वातावरणात म्हणजे नुकताच पाऊस थांबलेला आणि पुढं थंडीची चाहूल लागलेली, त्या पिरियडमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्या शेतकरी बंधूंनी आपल्या बागेची पानगळ केली होती आणि रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून आज
ह्या येऊन जर विचार केला तर आता तुम्ही आता हे बघा, तुम्ही विचार म्हणलं काय म्हणलं की 4 वेळा 5 वेळा कळी निघली, 2-3 वेळा नर निघलं, भरपूर त्रास झाला.
ते इथं घ्यायचं आहे.
तर ह्या कंडिशनमध्ये जर तुम्ही स्वतःहून जर बाग करत असता तर त्या बागाची स्थिती काय असली असते आता?
नाही एवढी सेटिंग झाले नसतं आणि
म्हणजे तुम्हाला जर सपोर्टला किंवा मार्गदर्शनला किंवा तुम्हाला धीर द्यायला किंवा तुमचा विचार पॉझिटिव्ह करायला जर माणूस नसला असता तर आता कंडिशन काय असते तुमच्या बागेत?
त्याचे एवढं भरपूर सेटिंग झाली नसती की किंवा ड्रॉपिंग भरपूर झालं असतं आणि त्याला ते म्हणजे हे झालं असतं, आले असतं.
बरोबर, मग अडचणी आल्या असत्या.
हां,
म्हणजे रामा ॲग्रोटेक फक्त तुमच्या म्हणजे फक्त औषधं आणायची, विकायची किंवा तुम्हाला द्यायची ह्याच्यावर काम करत नाही, तर प्रॉपर
करत नाही.
आणि ह्या कंडिशनमधल्या तुमच्या संपर्कात असणाऱ्या किती बागा आहेत आता?
तुमच्या ह्याच्यावर काम करतंय.
भरपूर आहेत तरी 7-8 10 आहेत, भरपूर आहे सेटिंग त्यांना बी.
आहे ना?
हां, भरपूर.
<clears throat> बरं, तुम्ही आपल्या या शेतकरी बंधूंना जे दमलेले शेतकरी आहेत, जसं तुम्हाला ज्या अडचणी येत होत्या की ड्रॉपिंगची समस्या असेल, नरकळीची समस्या असेल, सेटिंगची प्रॉब्लेम असेल किंवा सेटिंग होत नसलेल्या ऑक्टोबरात बागा फेल जात असलेल्या, तर त्या अशा दमलेल्या, खचलेल्या, हरलेल्या शेतकऱ्याला जर सल्ला द्यायचा असेल, काय काय सल्ला द्यायचा तुम्ही?
नाही नाही, असं भरपूर असं म्हणजे त्यांनी येऊन आपली बाग बघितली केली तर हे बघून गेले तरी
पण सल्ला म्हणजे
सल्ला म्हणजे काय, बरेच लोक काय म्हणतात की हे काय नाही ह्याच्यात, हे असं कुठं काळ्या पाण्यानं
काळ्या
काय नाही तसं नाही.
कुठं बाग होते का,
पाण्यानं, हा म्हणजे रामा ॲग्रोटेकचं जे काळं पाणी आहे, म्हणजे ते जे काय प्रोडक्ट आहे, उत्पादन आहे ते
त्या काळ्या पाण्यात काय होतंय काय, हे सगळं काळं निघतंय फिरतंय.
नाही नाही, 100% ह्याच्यात सेटिंग होते.
ह्या काळ्या पाण्याबद्दल तुम्ही काय सांगता?
काय सांगाल?
नाही, रिझल्ट एक नंबर आहे. एक काळ्या पाण्यात तर पावर आहे.
रिझल्ट एक नंबर आहे.
हां, रिझल्ट एक नंबर आहे,
<laughs> काळ्या पाण्यात तर पावर आहे.
पावर आहे.
चालेल अनुभव आहे.
नाही नाही, हे काय हे स्पष्ट समोर अनुभव आहे, दिसतंय हेच हाय.
हाय हाय.
हां,
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल जर वापरलं तर कोणत्याही सीझनमधला तुमचा भार असेल तर तो 100% सक्सेस.
100% सेटिंग होणार. शेवटच्याला असं घ्या. हे गेल्या वर्षी माझ्या भावानं वापरलं होतं रामा ॲग्रो, आणि ह्यांनी काय केलं, मला बोलवून घेतलं भावानं आणि सांगितलं की बागाचं चांगलं आहे, ही बघ वापर. मग मी त्यांनी सांगितलं त्याच्या हिशोबानं वापरलं, त्या हिशोबानं सगळं व्यवस्थित सेटिंग झालं, सगळं हे झालं. त्या हिशोबानं ही बघा शेतकरी ही चांगलं सेटिंग झालेलं आहे.
सुरुवातीला विश्वास बसत होता का म्हणजे काय?
नाही नाही, सुरुवातीला विश्वास बसत नव्हता. भावाने व्यवस्थित सारखं समजावून सांगून सांगून मग त्या हिशोबानं वापरलं. आणि लोकं म्हणायचे काळं पानं काळे पानं, काळ्या पाण्यात काय नाही, पण साहेब काळ्या पाण्यात एक नंबर फरक आहे ह्याला. रामा ॲग्रोटेकला विश्वास बसायलाही लोक वेळ लावत आहेत, पण ही विश्वास एकदा बसला का विषय कट आहे, एवढं खतरनाक सेटिंग होतं हे.
शेतकरी मित्रांनो, आपण बघितले की आपल्या शेतकरी मित्रांनी काय प्रतिक्रिया दिली. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, रामा ॲग्रोटेकचं रिझल्ट हे लेट पण थेट एवढं मात्र या ठिकाणी 100% खरं आहे. तुम्ही नाद केला पण खरं तुमचा नाद वाया गेला का?
नाही नाही, वाया गेलं नाही,
नाही गेला. म्हणजे जी आम्ही म्हणतो की शेती तुमची खात्री आमची, ती आहे का 100%?
100% 100%.
100% आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्या या शेतकरी बंधूंची वेळ चुकली पण तुम्ही तुमची वेळ चुकू नका. रामा ॲग्रोटेकच्या मदतीनं तुमची बाग 100% सेंद्रिय पद्धतीनं आणि रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावरती पिकवा, एवढंच तुम्हाला सांगतो. धन्यवाद.